Preview.
कोण एक एक जण बोला बरं का. हां बोला. मनोज खमाट.
हा.
काय म्हणणे? 3 तासापासून उभे आहे.
काही नाही. हा, पहिली वेळ झाली आज अशी.
वेळ झाली, टाईम झालं ना, तर मतदान जास्त टक्केवारीमध्ये आहे ना, चांगलं आहे ना.
हा. हा.
तुमचं काय नाव सांगा.
नाही, मतदान आमच्या ग्रामपंचायतला आम्ही काही 100% केलं, पण
सहकार्य करा, टेन्शन घेऊ नका. सरकार आपली आहे, देश आपला आहे, गाव आपला आहे. आपण सरकारला सहकार्य करा. तुम्हाला वेळ दिला साहेब लोकांना, कोणी त्रास दिला का?
दिला, दिला. दिला नाही.
बस मग. अजून कोणाला काही बोलायचं? काय नाव तुमचं? कोण बोलणार? हॅलो, कुठं आहे साहेब? हां बोला.
बूथ वाढले पाहिजे साहेब इथं.
बूथ वाढायला पाहिजे इथं.
हा, कमी झालं.
तुमचं नाव सांगा अगोदर.
गफ्फार शेख.
शेख गफ्फार, कुठले?
उमरावती.
हां, बूथ वाढायला पाहिजे. हां, तुमचं नाव सांगा. इथं कशाला आले तुम्ही? मतदान करायला आले. सांगा, हे माजी सरपंच अक्रम शेठ, बोला.
बूथ वाढायला पाहिजे तर मतदान.
तुम्ही काय केलं मग तुमच्या काळामध्ये? तुम्ही वाढवायला नाही पाहिजे होतं का?
आता पुढच्या वेळेस 100%
तुम्ही वर कंप्लेंट करायला पाहिजे होती, बूथ वाढवायला पाहिजे होतं.
असं झालं, आता 100% करणार.
इथून पुढं होणार नाही.
नाही.
चला ठीक आहे. कोण बोलणार आहे अजून? कोणी बोलतं का? बोलायची इच्छा आहे कोणाची? नाही. हां, बूथ वाढवायला पाहिजे. आणि हे ग्रामीण सहकार्य करीत आहे उमरावतीचे. हे कर्मचारी सकाळपासून इथं बसलेले आहे बिचारे. यांना अन्न नाही, पाणी नाही. हे बी माणसं आहे, यांना पण भुका लागल्या असतील, यांना पण काही आवश्यकता असेल. गरमी आहे मरणाची, तरी पण हे आपण मध्ये बघू शकता, हे कर्मचारी पूर्ण वेळ देऊन, आता टाईम झालेला आहे बघा, 8 वाजून 3 मिनटं झालेले आहे, तरी पण मला वाटतं का हे 8:30, 9, 9:30पर्यंत चालेल हे का नाही? 9:30पर्यंत मतदान चालणार आहे. फुलंब्री तालुक्यामधील उमरावती ह्या गावामध्ये किती टक्के मतदान झालं जर विचार? हां, 64%.
64% मतदान हुआ, 64.
कितने हुए, कितने मतदान? वो सबको 1700 है, कितने? 2500 है ना? 2700 है क्या? सरपंच को पूछता हूँ.
सरपंच इंटरव्ह्यू लेतो.
सरपंच, 2851 मतदान आहे. आता लोक किती झाले?
64% मतदान झालं समजा.
64% मतदान झालं. अजून तर इथं भरपूर, कमीत कमी 100 एक लोक वाटत आहे मला.
हे घेताय
हां, ते तर घेतलंय म्हणा, साऱ्यांना घेतलं आता.
एक एक मोजलं मी.
आता किती आहे इथं राहिलेले लोक?
बाहेरचे जे ते येऊ शकत नाही आता मध्ये मतदान करायला, आहे ना? ते नियम आहे, नियमाचं पालन करा, नियमाचं पालन करा. जे बाहेर आहे ते मध्ये येऊ नका. हां, टोकन दिलेले आहे ना?
टोकन दिलेले सर्वाला टोकन.
ओके, ठेवू का? मला पण एवढ्या रात्री आता यावं लागलं इथं धावत पळत तुमच्या करताना. हे आहे राहुल सोनवणे. पूर्ण नाव सांगा.
राहुल बारकू सोनवणे.
पद, काही पद असेल ना आपल्याकडे?
पदाचं काय
काही तर पद असेल गावासाठी कार्यकर्ता म्हणून.
सोशल वर्कर आहे.
सोशल वर्कर आहे. काय म्हणणं आहे तुमचं? लय टाईम झालं मतदानाला, आत्ताच मतदान करून आले तुम्ही.
टाईम झाला, आताच मतदान करून आलो.
बोट कुठे आहे तुमचं?
ठीक आहे.
केलं ना मतदान?
हां हां.
आत्ता मतदान केलं यांनी. काय म्हणणं आहे तुमचं? 8 वाजून 5 मिनटं झाले हे मतदान करून आले, अजून ही लाईनी लागलेल्या आहे. म्हातारे कोतारे लोक आहे हो, यांचे दातं पडले लगे.
हे पहिल्या वेळेस अशी लाईन लागलेली आहे आणि लोकांनी उत्स्फूर्तपणे मतदानाला प्रतिसाद दिलेला आहे.
हां हां, प्रतिसाद देत आहे लोक.
हा लोक,
ओके, इकडे या, इकडे चला चला, ठीक. हा जमतं, उजेडमध्ये आहे ना. थांबा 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 थांबा. हां, काही नाही, ते बी परेशान झाले ना हो. हां बोला.
ही परिवर्तनाची लहर आहे आणि जालना लोकसभामध्ये परिवर्तनासाठी लोकांनी आता 9 वाजत आहे. आताच मी मतदान करून आलेलो आहे. आता 8 वाजून 6 मिनटं झालेले आहे.
बोर्ड दाखवा.
लोकांना एका बूथ क्रमांक 16वर 100 महिला आणि 100 पुरुष हे टोकन घेऊन या ठिकाणी उभं राहून त्यांनी मतदान करून घेतलेलं आहे. आणि त्यामुळे जालना लोकसभामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी मतदार हा जागृत झालेला आहे आणि त्यांनी टोकन घेऊन एक ते 2 तास उभं राहून मतदान केलेलं आहे. अशा प्रकारे त्याचबरोबर मतदानाला या ठिकाणी 3 बूथ पाहिजे नव्हते, परंतु 2 बूथामुळे 2800 मतदान या ठिकाणी. पलीकडल्या सत्रामध्ये जवळजवळ 900च्या वर मतदान झालेलं आहे आणि या ठिकाणी 900च्या वर मतदान झालेलं आहे. तर ही परिवर्तनाची लहर आहे. परिवर्तन जालना लोकसभामध्ये होणारच आहे.
शांतपणे मतदान करू लागले लोक, कोणत्याही प्रकारचं गालबोट न लागताना त्यांनी पण सहकार्य केलेलं आहे.
कारण शांतपणे कुठलाही गालबोट लागलेला नाही. पोलीस यंत्रणेने या ठिकाणी चांगला सहकार्य केलेलं आहे आणि मधल्या कर्मचाऱ्यांनी चांगलं सहकार्य केलं.
आणि मधले कर्मचारीसुद्धा.
पोलिंग बूथ एजंटनी सहकार्य चांगलं केलेलं आहे. आता मध्येच काही कुठेही मतदानाला कुठेही गालबोट आणि उमरावती गावामध्ये सर्व धर्माचे लोक शांततेने समानतेने मतदान करून घेतात. या ठिकाणी महिलांची गर्दी जास्त झालेली होती, पुरुष मंडळी थांबून घेतलं आणि महिलांना त्यांनी मतदान करू दिलं. अशा प्रकारे समोपचाराने या ठिकाणी मतदान होऊ राहिलेलं आहे आता सध्याही आणि मतदान चांगल्या प्रकारे परिवर्तनाची लहर आहे.
मशीनमध्ये काही गडबड होती म्हणे, टाईम लागत होतं मतदान.
मशीनमध्ये गडबड वगैरे काही नाही आहे.
हां, ते टाईम लागतं, स्लो चालत होतं म्हणजे.
फक्त त्या ठिकाणी जी यंत्रणा आहे, यंत्रणा जी आहे त्यांना नावं सापडत नव्हती आणि ती यंत्रणा प्रशिक्षित सारखी वाटली नाही,
अच्छा अच्छा अच्छा. अच्छा, बाकी सर्व व्यवस्थित आहे, फक्त बूथ वाढायला पाहिजे इथं.
कारण प्रशिक्षित आहे, बाकी सर्व व्यवस्थित आहे. बूथ वाढायला पाहिजे
हां, आणि साऱ्यांचे सहकार्य आहे तुम्हाला.
आणि सर्वांचं सहकार्य आहे यामध्ये.
ओके, धन्यवाद. जमिनी हकीकतला माहिती दिल्याबद्दल सर तुमचं धन्यवाद.
Thank you.